नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यातील ज्ञानकर्म संन्यास योग. गेल्या व्हिडिओमध्ये आपण 32 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. आता पुढे श्रेयान द्रव्य मयाद्य ज्ञाज्ञा न यज्ञा परंतप सर्व कर्माखिलम पार्थ ज्ञाने परिसम्यायते. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था, सर्व कर्मयज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. तात्पर्य, परिपूर्ण ज्ञानावस्थेची प्राप्ती करणे, त्यानंतर संसारिक दुःखातून मुक्तता प्राप्त करणे आणि अंती भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये कृष्ण भावना रममाण होणे हा वेदांचा मुख्य उद्देश आहे. तरीही या सर्व विविध यज्ञ कर्मांविषयी एक रहस्य आहे आणि मनुष्याने हे रहस्य जाणणे आवश्यक आहे. यज्ञकर्त्याच्या विशिष्ट श्रद्धेनुसार यज्ञ कधीकधी विविध प्रकारचे रूप धारण करतात. मनुष्याची श्रद्धा दिव्य ज्ञानाने युक्त होते तेव्हा त्या यज्ञकर्त्याला अशा दिव्य ज्ञानाविना केवळ द्रव्यांचा यज्ञ करणाऱ्या यज्ञकर्त्यापेक्षा अधिक प्रगत समजले पाहिजे. कारण ज्ञानप्राप्ती झाल्याविना यज्ञ भौतिक स्तरावर राहतात आणि त्यापासून कोणतीही आध्यात्मिक लाभप्राप्ती होत नाही. वास्तविक ज्ञानाची परिणती दिव्य ज्ञानाच्या अत्युच्च स्तरामध्ये म्हणजेच कृष्ण भावनेमध्ये होते. उन्नत दिव्य ज्ञान प्राप्तीविना यज्ञ म्हणजे केवळ भौतिक कर्मच आहे. तथापि जेव्हा हे यज्ञ दिव्य ज्ञानाच्या स्तराप्रत उन्नत केले जातात तेव्हा अशा सर्व यज्ञकर्मांना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. चेतनेमधील भिन्नत्वावरून कधीकधी यज्ञकर्मांना कर्मकांड, सकाम कर्म असे म्हटले जाते, तर कधीकधी ज्ञानकांड, सत्य शोधार्थ ज्ञान असे म्हटले जाते. ज्या यज्ञाचा शेवट ज्ञानप्राप्तीत होतो तोच यज्ञ अधिक श्रेष्ठ होय. तद्विधी प्राणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनम्. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन सत्य जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचारून त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व पाहिलेले असते.
तात्पर्य, आत्मसाक्षात्काराचा मार्ग निसंशय कठीण आहे. म्हणून भगवंत येथे त्यांच्यापासून प्रारंभ होणाऱ्या गुरुशिष्य परंपरेतील प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण जाण्याचा उपदेश देतात. गुरु शिष्य परंपरेच्या या तत्वांचे पालन केल्याविना कोणीही प्रमाणित आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही. भगवंत आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गुरु शिष्य परंपरेतील पुरुष भगवंतांचा संदेश आपल्या शिष्याला यथार्थ रूपात प्रदान करू शकतो. मूर्ख दंभिक लोकांप्रमाणे कोणीही स्वनिर्मित मार्गाद्वारे आत्मसाक्षात्कारी होऊ शकत नाही. श्रीमद भागवत सांगते, धर्म तू साक्षात भगवत प्रणीतम. धर्म मार्ग साक्षात भगवंतांनी सांगितलेला आहे. म्हणून मानसिक तर्क किंवा शुष्क वादविवादाच्या आधारे आपण योग्य मार्गाची प्राप्ती करू शकत नाही. तसेच ज्ञानग्रंथांच्या स्वतंत्र अध्ययनानेही मनुष्य आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. ज्ञानप्राप्तीकरता मनुष्याने प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण जाणे अत्यावश्यक आहे. अशा आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार संपूर्ण शरणागतीने केला पाहिजे आणि मिथ्या अहंकार न ठेवता नम्र सेवकाप्रमाणे त्यांची सेवा केली पाहिजे. आत्मसाक्षात्कारी आध्यात्मिक गुरूंना प्रसन्न करणे हेच आध्यात्मिक जीवनातील प्रगतीचे रहस्य आहे. जिज्ञासा आणि नम्रता यांच्या योग संयोगाद्वारे आध्यात्मिक ज्ञानप्राप्ती होते. नम्रता आणि सेवेविना विद्वान आध्यात्मिक गुरूंना प्रश्न विचारणे परिणामकारक ठरत नाही. आध्यात्मिक गुरूंनी घेतलेल्या परीक्षेत शिष्याने यशस्वी झाले पाहिजे आणि जेव्हा ते शिष्याची प्रामाणिक इच्छा पाहतात तेव्हा आपोआपच त्याला वास्तविक आध्यात्मिक ज्ञान प्रदान करून कृतार्थ करतात. या श्लोकामध्ये अंधानुसरण आणि विवेकशून्य प्रश्न या दोन्ही गोष्टींना दोषास्पद ठरवले आहे. मनुष्याने आध्यात्मिक गुरूंकडून केवळ श्रवण करावे असे नाही, तर नम्रता, सेवा आणि प्रश्नाद्वारे आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञानबोधही करून घ्यावा. प्रमाणित आध्यात्मिक गुरु स्वभावता शिष्याविषयी अत्यंत दयाळू असतात. म्हणून शिष्य जेव्हा नम्र आणि सेवा करण्यास सदैव तत्पर असतो तेव्हा ज्ञान आणि प्रश्नांचे आदानप्रदान यांचा पूर्ण मेळ बसतो. यज्ञात्वा न पुनर्मोहमेव यास्यासि पांडव येन भूतांश शेषानि द्रक्ष्यस्थात्मयथो मयि.
आत्मसाक्षात्कारी पुरुषाकडून वास्तविक ज्ञानप्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस, कारण या ज्ञानाद्वारे सर्व प्राणी परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात माझेच आहेत, हे तू पाहू शकशील. तात्पर्य, आत्मसाक्षात्कारी किंवा वस्तूंचे यथार्थ स्वरूप जाणणाऱ्या व्यक्तींकडून ज्ञानप्राप्ती केल्यामुळे सर्व जीव हे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचेच अंश आहेत हे मनुष्य जाणतो. श्रीकृष्णांपासून भिन्न अस्तित्व असल्याची जाणीव म्हणजेच माया होय. मा म्हणजे नाही, या म्हणजे जीव. काही लोकांना वाटते की आपल्याला श्रीकृष्णांशी काहीच कर्तव्य नाही. श्रीकृष्ण हे केवळ एक ऐतिहासिक महापुरुष आहेत आणि निर्विशेष ब्रह्म हेच परमतत्व आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे तेज होय. श्रीकृष्ण भगवान या नात्याने अखिल अस्तित्वाचे मूळ कारण आहेत. ब्रह्मसंहितेत स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारक आहेत. लक्षावधी अवतार म्हणजे त्यांची केवळ विस्तारित रूपेच आहेत. त्याचप्रमाणे जीवही त्यांचे अंश आहेत. मायावादी दार्शनिकांना चुकीने वाटते की भगवान श्रीकृष्णांनी अनेक विस्तारित रूपे धारण केल्यानंतर श्रीकृष्णांचे स्वतंत्र अस्तित्व त्या रूपामध्ये विलीन होऊन जाते. या विचाराचे स्वरूप भौतिक आहे. भौतिक जगतात आपल्याला अनुभव आहे की एखाद्या गोष्टीचे तुकड्यांमध्ये विभाजन केल्यानंतर त्या गोष्टींचे मूळ स्वरूप हे नष्ट होते. परंतु मायावादी लोक जाणत नाहीत की परमतत्व या शब्दाचा अर्थ 1 अधिक 1 म्हणजे एकच होय आणि 1 उणे 1 म्हणजेही एकच होय. परमधामातील प्रत्येक गोष्टीचे स्वरूप हेच आहे. आपल्याला ब्रह्मविद्येचे पुरेसे ज्ञान नसल्यामुळे आपण आता मायेने आच्छादित झालेलो आहोत आणि म्हणून आपल्याला वाटते की आपण श्रीकृष्णांपासून भिन्न आहोत. जरी आपण श्रीकृष्णांचे भिन्न अंश असलो तरी त्यांच्यापासून सर्वथा काहीच भिन्न असू शकत नाही. जीवामध्ये असणारा शारीरिक भेद म्हणजे माया किंवा अवास्तविकता आहे. आपण सर्वजण श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आहोत. केवळ मायेमुळेच अर्जुनाला वाटले की आपल्या नातलगांशी असणारे आपले अनित्य शारीरिक संबंध हे भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत आध्यात्मिक संबंधापेक्षा महत्त्वपूर्ण आहेत. संपूर्ण गीतेची शिकवण हीच आहे की जीव हा श्रीकृष्णांचा नित्यसेवक असल्यामुळे त्याला श्रीकृष्णांपासून वेगळे करता येत नाही.
आणि श्रीकृष्णांपासून आपण भिन्न आहोत या जीवाच्या भावनेलाच माया म्हटले जाते. जीव हे भगवंतांचे अंश असल्यामुळे त्यांना विशिष्ट प्रयोजनाची पूर्ती करायची असते. अनादी कालापासून त्यांना या प्रयोजनाचे विस्मरण झाल्यामुळे ते मनुष्य, पशु, देवता इत्यादी विविध प्रकारच्या शरीरांमध्ये बद्ध झालेले आहेत. अशी शारीरिक भिन्नता ही भगवंतांच्या दिव्य सेवेच्या विस्मरणामुळे होते. पण जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेद्वारे भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो, तेव्हा तत्काळ या मायेतून त्याची मुक्तता होते. असे विशुद्ध ज्ञान तो केवळ अधिकृत आध्यात्मिक गुरुकडून प्राप्त करू शकतो आणि त्या योगे जीव आणि श्रीकृष्ण एकच आहेत हा भ्रम टाळू शकतो. परिपूर्ण ज्ञान असे आहे, परमात्मा श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे परम आश्रयदाते आहेत आणि त्यांच्या आश्रयाचा त्याग केल्याने जीव भौतिक शक्तीद्वारे मोहित होतात, कारण आपण स्वतंत्र आहोत असे त्यांना वाटते. याप्रमाणे निरनिराळ्या प्रकारच्या भौतिक गोष्टींशी तादात्म्य केल्याने जीवांना श्रीकृष्णांचे विस्मरण होते. तथापि जेव्हा असे मोहित जीव कृष्ण भावनेमध्ये स्थित होतात, तेव्हा ते मुक्तिपथावर आहेत हे आपण जाणले पाहिजे. याला श्रीमद भागवतात पुष्टी देण्यात आली आहे. मुक्तिहित्वांथारूपम स्वरूपेण व्यवस्थिती. मुक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास म्हणून आपल्या मूळ स्वरूपामध्ये कृष्ण भावनेमध्ये स्थित होणे होय. अपि चेदसी पापेभ्य सर्वेभ्य पापकृतम सर्वे ज्ञानप्लवेनैव वृजिनस्तरिष्यसि. तू जरी सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी असलास तरी दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होऊन तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. तात्पर्य, स्वतःच्या स्वरूप परिस्थितीचा श्रीकृष्णांशी असणारा संबंध योग्य रीतीने जाणणे ही इतकी सुंदर गोष्ट आहे की यामुळे अज्ञानरूपी महासागरात चालणाऱ्या जीवनार्थ संघर्षातून मनुष्याचा तत्काळ उद्धार होऊ शकतो. या भौतिक जगाची तुलना कधीकधी अविद्यारूपी महासागराशी आणि कधीकधी वनव्याने पेट घेतलेल्या अरण्याशी करण्यात येते.
एखादा मनुष्य कितीही कुशल पोहणारा असला तरी महासागरामध्ये अस्तित्वासाठी करावा लागणारा संघर्ष हा अत्यंत खडतर असतो. जर कोणी पुढे येऊन धडपड करत पोहणाऱ्या मनुष्याला महासागरातून वर काढत असेल तर तो अत्यंत महान उद्धारक आहे. भगवंताकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान म्हणजेच मुक्तिपथ आहे. कृष्ण भावनारूपी नौका अत्यंत सुगम आहे आणि त्याच वेळी ती उदात्तही आहे. यथेधांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात् कुरुते तथा. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मसात करून टाकतो, त्याप्रमाणे हे अर्जुना, ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. तात्पर्य, आत्मा आणि परमात्मा तसेच त्यांच्यातील संबंधांच्या परिपूर्ण ज्ञानाची तुलना या ठिकाणी अग्नीशी करण्यात आलेली आहे. हा अग्नी केवळ पापकर्माची फळेच भस्मसात करतो असे नाही, तर तो पुण्यकर्माची फळे देखील भस्मसात करतो. कर्मबंधनाच्या अनेक अवस्था आहेत. कर्म करताना होणारे बंधन, वर्तमान स्थितीत फळप्राप्ती ज्यांची होते ते बंधन, पूर्वीच फळप्राप्ती झालेले बंधन आणि यापुढे फळ देणारे बंधन. परंतु जीवाला स्वरूपावस्थेचे ज्ञान झाले म्हणजे ते ज्ञान सर्व बांधवांना भस्मसात करते. मनुष्य पूर्ण ज्ञानी होतो तेव्हा त्यांच्या संचित आणि क्रियमाण कर्माची सर्व बंधने भस्मसात होतात. वेदांमध्ये म्हटलेले आहे की उभे उहे वैश एते तरत्यमृता साध्व साधुनी. मनुष्य पाप आणि पुण्य या दोन्ही प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होतो. न हि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मी विन्दति. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. भक्ती योगाच्या आचरणामध्ये निपुण झालेला साधक योग्य समयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन करतो. तात्पर्य, दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान होय. म्हणून दिव्य ज्ञानाइतके विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही.
अज्ञान आपल्या बंधनाचे कारण आहे आणि ज्ञान आपल्या मुक्तीचे कारण आहे. हे ज्ञान म्हणजे भक्तिमय सेवेचे परिपक्व फळ आहे. दिव्य ज्ञानामध्ये स्थित झालेल्या मनुष्याला शांतीचा इतरत्र शोध घ्यावा लागत नाही, कारण तो स्वतःच्या स्थायी शांतीचा आनंद घेत असतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हे ज्ञान आणि शांती यांची परिणती कृष्ण भावनेमध्ये होते आणि भगवद्गीतेचा हाच अंतिम उद्देश आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम परतत्परा संयतेन्द्रिय ज्ञानम लब्ध्वा परा शांतिम चिरेणाधिगच्छति. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केलेली आहेत, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. तात्पर्य, श्रीकृष्णांवर दृढ विश्वास असणारा श्रद्धावान मनुष्यच असे कृष्ण भावनाभावित ज्ञान प्राप्त करू शकतो. केवळ कृष्ण भावनेमध्ये कर्म केल्याने आपण सर्वोच्च परिपूर्ण स्तर प्राप्त करू शकतो. हे जाणणाऱ्या मनुष्यालाच श्रद्धावान मनुष्य असे म्हटले जाते. अशी दृढ श्रद्धा भक्तिमय सेवा केल्याने आणि हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या हृदयातील भौतिक मळ स्वच्छ करणाऱ्या महामंत्राचे कीर्तन केल्याने प्राप्त होते. या व्यतिरिक्त मनुष्याने आपली इंद्रिये संयमित करणे आवश्यक आहे. ज्या मनुष्याची भगवान श्रीकृष्णांवर दृढ इच्छा आहे आणि ज्याने इंद्रिय निग्रह केलेला आहे, त्याला विनाविलंब कृष्ण भावनेच्या ज्ञानाचे पूर्णत्व प्राप्त करता येते. अज्ञश्वाश्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यन्ति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मना. तथापि प्रमाणित शास्त्रांविषयी संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्याचे पतन होते. संशयी मनुष्याला या लोकामध्ये किंवा परलोकातही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. तात्पर्य, अनेक प्रमाणित आणि आदर्श शास्त्रांपैकी भगवद्गीता ही सर्वोत्तम आहे. पशुवत मनुष्यांना अधिकृत शास्त्रांवर विश्वासही नसतो आणि त्याचे ज्ञानही नसते. आणि त्यांच्यापैकी काही लोकांना जरी शास्त्रांचे ज्ञान असले किंवा शास्त्रामध्ये संदर्भ देता येत असले तरी त्यांची वास्तविकपणे शास्त्रांवर श्रद्धा नसते.
इतरांचा जरी भगवद्गीतेसारख्या शास्त्रांवर विश्वास असला तरी त्यांचा भगवान श्रीकृष्णांवर किंवा श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेवर विश्वास नसतो. अशा मनुष्यांना कृष्ण भावनेचे काहीच ज्ञान नसल्यामुळे त्याचे पतन होते. वर सांगितलेल्या सर्व मनुष्यांपैकी श्रद्धाहीन आणि संशयी लोक मुळीच प्राप्त करू शकत नाही. भगवंतावर आणि भगवंतांच्या शब्द ज्ञानावर श्रद्धा नसलेल्या व्यक्तींचे या इहलोकात किंवा परलोकातही कल्याण होत नाही. त्यांना कोणत्याच प्रकारची सुख प्राप्ती होत नाही. म्हणून मनुष्याने श्रद्धापूर्वक शास्त्रांमधील विधींचे पालन करून त्या योगे ज्ञानस्तर प्राप्त केला पाहिजे. केवळ हेच ज्ञान त्याला आध्यात्मिक ज्ञानाच्या दिव्य स्तराची प्राप्ती करण्यास सहाय्यकारक ठरते. दुसऱ्या शब्दात, संशयी मनुष्यांना आध्यात्मिक उद्धाराच्या मार्गावर कोणत्याही प्रकारचे स्थान नाही. म्हणून व्यक्तीने गुरु शिष्य परंपरेतील महान आचार्यांच्या चरण चिन्हांचे अनुसरण करून यशप्राप्ती ही केलीच पाहिजे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेमधील ज्ञान कर्म संन्यास योग यामध्ये 40 श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.